आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर अणदूर तालुक्यात तुळजापूर येथील चिवरी फाटी इथं क्रुझर गाडी पलटी होऊन झालेल्या भीषण अपघातात तीन महिलांचा जागीच मृत्यू झालाय, तर सात ते आठ प्रवासी जखमी झाले. ही घटना आज सकाळी घडली. आकाश कदम, हरिकृष्ण शिंदे, माऊली कदम, अंजली अमराळे, ओमकार शिंदे, रुद्र शिंदे, कुणाल शिंदे, श्लोका शिंदे, बालाजी शिंदे, शिवांश कदम, आर्थिक कार्तिक अमराळे, राहणार उळे, जिल्हा सोलापूर अशी जखमींची नावं आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की सोलापूरकडून अणदूरच्या दिशेनं भरधाव जाणाऱ्या क्रुझर गाडी पलटी झाली. यात तीन महिलांचा जागीच मृत्यू झाला, तर काही जखमींना पुढील उपचारासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात तर किरकोळ जखमींना नळदुर्ग येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. अपघात इतका भीषण होता की भाविक रस्त्याच्या कडेला तीस ते चाळीस फूट दूरवर जाऊन पडले. गाडीचा चक्काचूर झाला. गाडीमधील सर्व प्रवासी जखमी झाले. पलटी झालेल्यांना गाडीतून स्थानिक नागरिकांनी जखमींना बाहेर काढलं. यामध्ये अनेकांना मोठ्या प्रमाणावर दुखापत झाल्यानं त्यांना तात्काळ पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलं आहे. जखमींपैकी तीन ते चार जणांची प्रकृती चिंताजनक आहे. सर्व प्रवासी सोलापूर जिल्ह्यातील उळे या गावातील असून ते देवदर्शनासाठी सोलापूरवरून निघाल्याचं समजतंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.